दिसायचा होता का आता हात केला सोडतो की, मला का? की, का ना आज। मला की? कस चार चाकीत फिरणारी माणसं तुम्ही हा आमच्या गरीबांच्या गाड्या जमते ना का जमते चल पहिलं जस काय फिरलेस नाही तुझ्या गाडीवर हा पहिलं फिरलंय म्हणूनच विचारले नशीब ओळख ठेवली बरं का पण तुम्ही माणस नाही विसरत ना आम्हाला किती माणसं लक्षात ठेवता किती माणसं विसरता काय विसरले रे तुला काय विसरले का म्हणजे काय अजून लक्षात आहे काय मग हा अरे गाडी मुद्दा म्हणून माझ्याच गाडीला हात केला मला काय माहिती तूच येणार आहे म्हणून मला काय माहिती तूच रस्त्याने चालली पण नशीब योगा योग मानायचा आता सी तुझी कुठे सवय जाणार आहे पहिले पण तसा पुरीकडे बघत होतच ए मी बघत नव्हतो तो आवाज दिला म्हणून थांबलो मी मी जाऊ दे आता काय आता भांडून काय उपयोगी आधी भांडलोय आणि आता तरी काय भांडायचे बर चाललंय का तुझं हा मस्त म्हणजे बर तुमचे हे काय करतात म्हणजे हे घरी आहेत अगं घरी येते आम्हाला माहिती काय पत्रेव नाही बसत घरातच असतो माणूस काम धंदा काय करतात मग कधी तुझ्या सारखं काम टिकड नाही येतावा कामच करते तुझी वाकडं तर बोलायची सवय का अजून गेली नाही तुला काय सरळ बोल हा बरं सांग जरा नीट आता काय करते तुम्हाला काय नाही काम करते बर, बर काम करते आम्ही रिकाम टिकडी बाबा हा रिकाम तिकड बर सोडतो का नाही आता सोडतो ना आता पाच मिनटं बोलू का नको माणूस की आम्हाला थोडीफार माणसं दिसल्यावर बोलायचं चौकशी करायची तुमच्याकत नाही निघून जात आम्ही लगेच एकाएकी सोडून एका एक सोडून बरं जाऊ दे तो कशाला विषय काढायला लागला तू तू गेला पुढं मी पण गेले पुढं आता मागचं उखरून काढू नको नाही मागचं उकरून काढत नाही मी आपलं उदाहरण दिलं तुला आता कसं आम्ही बोलतोय त्याचा काही होतो कारण ते खरं असत असत माझ्यासाठी नाही बाकी बरं चाललंय तू नाही बरं चालणार ना तुझ म्हणजे बरं बरं का ती काय सवय गेली नाही तुझी म्हणजे तू नाही तर बरं चाललंय तू असाच आहे तू तसाच आहे तोंडावर आगराग करायचा आणि नंतर आठवण काढायचं असायचं कोण काढली तुला कोण म्हणलं <laughs> मला सांगतात गावातली लोक गावातल्या माझी चौकशी करते मला माहिती आहे अजून लोक <laughs> बर जाऊ दे तुझ चांगलं चाललंय ना माझ व्यवस्थित चाललंय एकदम करून टाकलं लग्न तू गेल्यानंतर मी पण हा कळलं मला कळलं म्हणजे नव्हतं करायला पाहिजे का तुम्ही करून गेला लग्न ना आम्ही बसायचं का इथं भजन करीत केलं तरी बर झालं बरं झालं आहे ना म्हणजे तुम्ही लग्न करायचं संसाराला लागायचं आणि बसायच इथं तुमचं नाव घेत तसं काय नाही व्यवस्थित चाललंय माझं बी आणि तू पण जरा आता ना? गेलो सोडून दे भेटल्यावर नीट जा आपलं फक्त बाकी काय बरं ती तुझी बायको कशी आहे रे बायको बायको अरे म्हणजे लेच माहिती काढायचं ठरवलंय कुठं काढलंय तू जसं मानावर विचारलं तसं मी तुझ्या बायकोच विचारलं त्यात काय नवीन आहे बायको व्यवस्थित आहे कस आता तिला काम असतात तलाठी आहे ना नोकरीला लागली बरे नोकरीवालीच बायको पाहिजे म्हणलं नुसती घरी बसणारी काय उपयोगाची हा? आपल्याला हातभार लागतोय थोडाफार टेक काम ना? मी पण आमची शेती भीती बघतोय बरं का व्यवस्थित तसं काय रिकम टेकडा नाही मी हा कधी सात बारा काढायचं असेल तर सांग ना माझं नाव सांग म्हणा नाव बेटन सात बारा काढून आता जायचं का हा म्हटलं तुझी बायको यायची माझ्या बायकोचा माझ्यावर विश्वास आहे लहानपणीच्या मैत्रिणी बरोबर बोलतोय ती काय लगेच माझ्या सात बार हो म्हंटल गावातल्या ला हा मग त्याला काय मैत्रीण असू नाही शिकत का लहानपणी पासून एकत्र राहिलोय गप्पा मारले खेळलोय म्हणून विचारलं आपलं चौकशी केली थोडीफार आणि तसं बी का असत लग्न नसतं केलं तुझ्या बरोबर तुला सोडून तोंडाय ना कबूल झाली बर चल मी नाही सोडून जात माणसाला नाही बोल घरी घरी मला नीट बोलन ना आता सोडवायला आल्यावर तरी आधी कधी नीट नाही बोललं माझ्याशी नाही आता माझ्या आयुष्यात ना निघून गेलास ना सांग त्याला जरा माणसांची नीट बोलत जा त्या पाणी तरी कर म्हणा आल्यावर